महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ मुंबईमार्फत घेण्यात आलेल्या हिवाळी परीक्षा 2024मध्ये संजय घोडावत इन्स्टिट्यूटनं आपल्या उच्चांकी निकालाची परंपरा कायम राखली आहे. सर्व विभागातून दोन विद्यार्थ्यांनी डिप्लोमा इंजिनिअरिंग विषयामध्ये उत्कृष्ट कामगिरी करत 70पैकी 70 गुण मिळवून महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवण्याचा मान याही वर्षी पटकावला आहे. तसेच इन्स्टिट्यूटचा चार विषयांचा निकाल 100% लागला आहे. या परीक्षेमध्ये सर्व विभागातील मिळून एकूण 28 विद्यार्थ्यांनी 90%हून अधिक टक्केवारी मिळवून यश संपादन केले, अशी माहिती पॉलिटेक्निक विभागाचे अकॅडमिक डीन प्राध्यापक RP Dhongadi यांनी दिली आहे. तृतीय वर्षातील पॉलिटेक्निकच्या सर्व विभागातून प्रथम क्रमांक कुमारी पुजारी कविता बालकृष्ण 94.89%, द्वितीय क्रमांक कुमारी मानाडे निर्झरा अनिल 94.78% आणि तृतीय क्रमांक कुमारी शिंदे श्रावणी तनाजी 94.11% यांनी गुण प्राप्त केले आहेत. द्वितीय वर्षामधील सर्व विभागातून प्रथम क्रमांक कुमारी पाटील मानाली राजेंद्र 93.29%, द्वितीय क्रमांक कुमारी नेवागे श्रावणी मधुकर 90.94% व तृतीय क्रमांक कुमारी खोराटे ऐश्वर्या सूर्यकांत 90.35% गुण प्राप्त केले आहेत. प्रथम वर्षातून सर्व विभागातून प्रथम क्रमांक कुमारी यादव कल्याणी सतीश 89.76%, द्वितीय क्रमांक कुमारी घाटगे रिया सर्जेराव 89.65% आणि तृतीय क्रमांक चिरंजीव पाटील कुणाल वसंत 89.18% गुण प्राप्त केले आहेत. संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या Department of Short Term Courses विभागाचा निकाल उच्चांकित लागला आहे. यामध्ये Advance Diploma in Industrial Safety म्हणजेच IT प्रथम क्रमांक बाटे प्रतीक प्रकाश 77.80%, द्वितीय क्रमांक पाटील आदित्य अजय 76.20%, तृतीय क्रमांक यादव महेश कुमार बाबासो 75.60% गुण प्राप्त केले. Diploma in Photography and Videography प्रथम क्रमांक पटेल मुशरफ 71.57%, द्वितीय क्रमांक कोळीकर प्रतीक 71.43% यांनी गुण प्राप्त केले, अशी माहिती शॉर्ट टर्म कोर्सेस विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक अजय कोंगे यांनी दिली आहे. या निकालाबद्दल संजय घोडावत इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट विगिरी यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं व पालकांचं अभिनंदन केलं आहे. यासोबतच यापुढेही उच्चांकी निकालाची परंपरा कायम राहील अशी आशा व्यक्त करून या यशाचं सर्व श्रेय विद्यार्थी, सर्व मार्गदर्शक, शिक्षक आणि सर्व विभाग प्रमुखांना देऊन सर्वांचं मनापासून कौतुक केलं. संजय घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजयजी घोडावत आणि विश्वस्त विनायक भोसले यांनी सर्वांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. या यशाबद्दल सर्वच स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.